नमस्कार, कसे आहात? स्वस्थ, मस्त. आपण रमणीय वृद्धापकाळ कसा करायचा, कसा असतो, कसा असायला हवा याच्याबद्दल विचार करतोय. वृद्धापकाळ हा आपल्या आयुष्यामधला त्याला त्याला काही वाईट मानायचं कारणच नाहीये, कारण तो सर्वात आयुष्याचा खूप दीर्घकाळ असतो, खूप मोठा असतो आणि तो इतका सुंदर आहे की पहा ना त्याचे फायदे किती आहेत. तो मोकळेपणा आहे, तो काळ मोकळा आहे, बंधनमुक्त आहे. आतापर्यंत आपल्याला साठ ते सत्तर या वयामध्ये आता नोकरी, व्यवसाय किंवा जे काही आपण अर्थार्जनासाठी करत होतो ते करायलाच पाहिजे अशी कुठलीही जबरदस्ती नसते. आपल्यावर कोणीही अवलंबून नसतं की लहान मुलांचं जेवण खाण बघायचंय, त्यांच्या आंघोळी पांघोळी बघायच्या आहेत, त्यांना शिकवायचंय, त्यांना कुठे घेऊन जायचंय, अशीही काही जबाबदारी नसते. मुलं मोठी होऊन जातात. आपण अत्यंत स्वतंत्र असो या काळामध्ये. नंतर एकमेकांचा एकमेकांचा चांगला भरोसा, एकमेकांचा विश्वास आपल्याला आलेला असतो. त्यामुळे एकमेकांसाठी खूप काही केलं आणि नाही केलं तरी फारसा काही फरक पडत नाही. केलं तर फारच छान आहे आणि नाही केलं तरी समजून घेण्याची वृत्ती असते. त्यामुळे बऱ्यापैकी आपण बंधनमुक्त, स्वतंत्र आणि मोकळे होऊन जातो. तर हा सुवर्णकाळ नाहीये का? हा खरं तर कितीतरी सोन्यासारखा काळ आहे. तर हा जो साठ सत्तर वर्षाचा काळ आहे ना, हा खरंच खूप मोकळा असतो. लोक असं म्हणताना मी ऐकलंय की अरे हा आमचा तर खरंच आम्ही we really enjoy this time. तर हे जे त्यांना लोकांना वाटतं आणि ते खरं खरं आहे, ती वस्तुस्थिती आहे. आपण बंधनमुक्त जगत असतो, मोकळे जगत असतो आणि समाजाची पण नस पकडण्याची आपल्याला आता समज आलेली असते. आपलं आयुष्य तर आपण व्यवस्थित जगलेलोच असतो, त्याबद्दल समाधान मानण्याची वेळ आहे. राहिलं ते राहिलं, नाही झालं ते नाही झालं, चुकलं ते चुकलं, आता तो सगळा भूतकाळ आहे, past is over and done, त्याच्याबद्दल काही विचार करायचं कारण नाही. आपल्याला समाजाची पण नस पकडण्याची छान समज आलेली असते, त्यामुळे आपल्याला समजत असतं. नंतर कार्यतत्परतेसाठी सुद्धा आपल्याला तब्येतीची साथ या वयामध्ये गरजेची आहे, कारण कार्यरत राहायलाच पाहिजे. जरी निवृत्त झालो असलो तरी देखील निवृत्त म्हणून फक्त संध्याकाळच्या वेळेला कट्ट्यावर बसायचं आणि गप्पा मारायच्या एवढंच निवृत्तीचं कारण. हा विचार करा ना, हा काळ खूप मोठा आहे. किती वर्ष तुम्ही असे कट्ट्यावर गप्पा मारत बसणार आहात, किती वर्ष तुम्ही भिशा करत बसणार आहात, किती वर्ष काय करत बसणार आहात. हा काहीतरी काळ कन्स्ट्रक्टिव्ह गेला पाहिजे, याचा काहीतरी उपयोग आपल्या समाजाला झाला पाहिजे. आणि विशेष करून हा वानप्रस्थ आहे, याच्यामध्ये आपल्यावर समाज ऋण असतं, ते समाज ऋण फेडण्याची जबाबदारी आहे.
या काळामध्ये. त्यामुळे नुसतं जसं आता आम्ही काही जबाबदारी घेणार नाही, आम्ही खूप काम केलंय, आता आम्ही काही काम करणार नाही, आता आम्ही नुसतं फिरणार, मजा करणार, खाणार पिणार, असं नाहीच. कारण हा किती केवढा तरी मोठा काळ आहे आणि हा काळ आपल्याला आपल्याच समाजाकडून आपण घेतलेला आहे खूप काही, ते परत देण्याचा हा काळ आहे आणि ते आनंदाने परत देता आलं पाहिजे ना. आपल्याला जे काही आपण दुसऱ्याकडून घेतो ते परत देताना आनंदच असायला पाहिजे ना, ते कृतज्ञता असायला हवी. त्यामुळे तो हा काळ जो आहे तो आनंदाचा आणि कृतज्ञतेने परतफेड करण्याचा काळ आहे. त्यामुळे या काळामध्ये इतरांना मदत करण्याची आपली क्षमता वाढवायला हवी. नुसतंच बसून माझं मी बघायचं. आता इतरांना मदत करण्याची क्षमता जर वाढवायची असेल तर पहिल्या प्रथम आपलं आपण सक्षम असायला हवं. कारण जी पणती स्वतः पेटलेली आहे तीच तर दहा पणत्या पेटवू शकते. म्हणून ते सगळं आपल्याला नको आहे. आणि मग पुढची अवस्था आहे ना दिवसेंदिवस अवघड होऊन जाते. आणि मग असं होतं की आपल्याच माणसांना वाटायला लागतं की बाबा यांच्यापासून आपली सुटका होईल का, आणि आपल्यालाही आता वाटायला लागतं परमेश्वर आपल्याला घेऊन जाईल का. तर या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बघतो ना त्यावेळेला ते सगळं असह्य होऊन जातं. आणि मग याच्यावर इलाज आहे का? तर हो आहे ना. वृद्धापकाळ खूप सुंदर आहे खरं म्हणजे. आयुष्याचा असं बघितलं तर पंचवीस वर्षाचा ब्रह्मचर्य आश्रम, पंचवीस वर्षाचा गृहस्थाश्रम आणि पुढचं जवळजवळ वानप्रस्थ आणि संन्यासाश्रम असं सगळं मिळून म्हणजे मृत्यूपर्यंतचा तर सर्वात लॉंगेस्ट काळ जो असतो तो हा काळ आहे, हा वानप्रस्थांचा काळ आहे. आणि हा काळ खरं म्हणजे इतका जास्तीचा आहे आणि इतका मस्त काळ आहे. त्या काळाचे फायदेही आपण बघू. किती सुंदर आयुष्याचा वेळ आहे तो, जवळजवळ सुवर्ण काळ म्हणता येईल तो. आणि आपण म्हणतोच ना पन्नास वर्ष म्हणजे सुवर्ण काळ, तर सुवर्ण काळच आहे खरं म्हणजे. तर हा जो सुवर्ण काळ आहे हा आपला रमणीय झाला पाहिजे, हा आपला सुसह्य झाला पाहिजे, हा आपला मस्त झाला पाहिजे. आणि आयुष्याचा निरोप देताना आनंदाने, समाधानाने, सुखाने निरोप देता आला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण ना थोडा विचार करूया. तर त्यासाठी आपण चार भाग केले होते की या रमणीय वृद्धापकाळ करण्यासाठी आपण चाळीस ते पन्नास, पन्नास ते साठ, साठ ते सत्तर, सत्तर ते ऐंशी असे आपण समजा चार भाग केले त्याचे. तर आपल्याला असा विचार करता येईल, काल मागच्या आपण एपिसोडमध्ये केला की चाळीस ते पन्नासमध्ये साधारण आपल्याला आयुष्याचा आत्मविश्वास आलेला असतो, परिस्थितीची आपल्या परिस्थितीची आपल्याला जाणीव पण झालेली असते, आपल्याला ओळख पण असते, आपली साधारणपणे मार्गक्रमणाची स्पष्टता आपल्याला आलेली असते.
आणि काही जबाबदाऱ्या कमी होण्याच्या मार्गावर पण असतात. चाळीस ते पन्नासमध्ये मुलं थोडी मोठी व्हायला लागतात, त्यामुळे त्यांचं अगदी जेवण खाण आंघोळ पांघोळ हे पाहायलाच लागतं असं नाही आहे, त्यांचा ते अभ्यासही करू शकतात. त्यामुळे तो थोडासा जबाबदाऱ्यातून मुक्त किंवा व्यवसाय किंवा नोकरी असेल तरी एक सिनियॉरिटी आलेली असते, त्यामुळे तुमच्या हाताखालच्या माणसांचं तुम्हाला अंदाज आलेला असतो आणि तुम्ही कामं तुमची डेलिगेट करता येतात तुम्हाला. अशी ही चाळीस ते पन्नासची छान अवस्था आहे. या अवस्थेमध्ये आपल्याला पुढच्या वृद्धापकाळाची तयारी करता येते. तर ते आपण मागच्याच्या एपिसोडमध्ये डिटेल बघितलं की ती तयारी करायसाठी पहिली तर तब्येत उत्तम ठेवायला हवी, त्यानंतर आपला थोडा आपल्या दिनचर्येवर आपला आपले नियंत्रण असायला हवं, त्याच्यानंतर दिवसाचा हिशोब ठेवायला हवा, थोडासा व्यायाम आणि मेहनत सोडायची नाही, आणि मेहनत पण ती आनंददायी झाली पाहिजे. थोडा स्वाध्याय जमला तर एकत्र, जमला तर स्वतंत्र असा करता आला पाहिजे. आणि थोडीशी कुटुंबाची सुदृढता, कुटुंबाचं एकत्रीकरण हे करण्याचा प्रयत्न. अशा तऱ्हेने आपण रमणीय वृद्धापकाळ करण्याची तयारी करण्याचा हा चाळीस ते पन्नास वर्षाचा काळ आहे. आता आज आपण पाहूया की पन्नास ते साठ वर्ष, पन्नास ते साठ या वर्षामध्ये पुढची पिढी बऱ्यापैकी स्वतंत्र व्हायला लागते किंवा स्वतंत्र मानायची आपण किती स्वतंत्र होतीये, त्यांच्या जबाबदाऱ्या या त्यांच्या आहेत, त्या उगाचच आपल्यावर आता ओढून घ्यायच्या नाहीत. त्यांची मुलं ही त्यांची मुलं आहेत, त्यांचं पालनपोषण, त्यांचं पेरेंटिंग, त्यांचं मुलांना वाढवणं, त्यांच्या मुलांचं संगोपन, त्यांना विचार देणं, त्यांना व्हॅल्यूज देणं, त्यांना शिक्षण देणं ही खरं तर त्यांची जबाबदारी आहे. आपण एक सबऑर्डिनेट किंवा एक सपोर्टिव्ह किंवा एक कॉम्प्लिमेंटरी रोल करू शकतो फार तर फार, पण मेनली ही जबाबदारी त्यांची आहे आणि ही त्यांच्यावरच सोपवली पाहिजे. त्याच्यातच त्यांना खरी मजा आहे, नाहीतर मग आपण त्यांनाही या त्यांच्या आयुष्यातल्या मजेपासून वंचित करतो. तर आपण ही जबाबदारी शक्यतोवर ते स्वतंत्र आहेत ही जबाबदारी त्यांच्यावरच समजायची आहे, मानायची आहे आणि त्यांच्यावरच ठेवायची आहे. आता थोड्या वेळ थोड्या थोडा निवृत्तीचा काळ यायला लागला आणि मग कळ लक्षात पण यायला लागतं की आपलं म्हातारपणी आपण कुठे असणार आहोत, कसे असणार आहोत, कुठे राहणार आहोत, कुठे सेटल होणार आहोत हेही कळतं. जबाबदारीतून मुक्तता करून घेताच येते आणि निवृत्तीनंतरचे वास्तव्य कसं असावं याचा हळूहळू विचार आपल्याला पन्नास ते साठ या वयामध्ये करायला हवा. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे पन्नास ते साठ या वयामध्ये जी तयारी करायची आहे ती मी म्हणेन की पहिलं आपलं ना पोश्चर. हळूहळू काय होतं, माणसं जशी वयाने वाढायला लागतात तसं ना पोश्चर बिघडायला लागतं.
सुधारायचं तर मार्गच नसतो आत्ता या वयामध्ये, जर अनलेस you तुम्ही काही प्रयत्न केला तर पोश्चरही सुधारू शकता, नाही असं नाही, पण सुधारण्यापेक्षाही पोश्चर बिघडण्याकडे जास्त नैसर्गिक स्वाभाविक कल होऊन जातो. कधी पोटच सुटलेलं असतं, कधी स्थूलता वाढलेली असते, कधी खांदे वाकले जातात, कधी चालण्याची गती कमी होते, कधी चालण्याचं एका पायावर भार देऊन चाललं जातं, थोडं डुलत चाललं जातं, थोडे ढिले पडतो आपण. तर अशा तऱ्हेने आपलं पहिलं महत्त्वाची जी तयारी आहे पुढच्या वृद्धापकाळाची, तर त्याच्यामध्ये पोश्चर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शिवाय आपले पाय म्हणजे आपलं फाउंडेशन आहे, तर आपले पाय आपले सशक्त असायला पाहिजेत, आपल्या पायामध्ये बल असायला पाहिजे, आपले पाय स्ट्रॉंग असायला पाहिजे. नाहीतरी आता आपण पाहतो की साठीच्या वयाच्या आसपास साधारण लोकांना पायाचे त्रास असतातच असतात. गुडघेदुखी तर इतकी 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 कॉमन व्हायला लागली आहे आणि इतकी सगळ्यांना त्रास देते आहे, आणि ऑपरेशन हा काही त्याच्यावर पर्याय नाही आहे. त्यामुळे आपले पाय, आपलं फाउंडेशन आपण पन्नास ते साठ या वयापासून त्याच्याकडे अतिशय लक्ष देणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर त्यासाठी जी आपण कामं आत्तापर्यंत करत होतो ना, ती कामं करत राहायची. म्हणजे सायकलिंग करत असाल, सायकलिंग करायचं, ड्रायव्हिंग करायचं, चालायचं, जॉगिंग करत असाल जॉगिंग करायचं, घरातली कामं करायची, खाली बसायचं नाही. हे एकदा सुरू केलं ना तुम्ही की मला खाली बसता येत नाही किंवा मला डॉक्टरने सांगितलं खाली बसायचं नाही आणि तुम्ही खाली बसायचं सोडून दिलं, मग मात्र ते खाली बसणं सुटतंच. आणि खाली न बसणं याचे तोटे अनंत आहेत. या पोश्चरल डिफॉर्मिटीमुळे खूप प्रॉब्लेम्स येतात. एक तर पाठीच्या मणक्याचे प्रॉब्लेम्स येतात, मानेचे येतात, लंबरचे लंबरचे यायला लागतात, सॅक्रल प्रॉब्लेम यायला लागतात, त्यानंतर गुडघे गुडघेदुखी व्हायला लागते, टाचा, घोटे, असे पोटऱ्या, असे अनेक प्रॉब्लेम. त्यानंतर पोश्चर बिघडल्यामुळे मग पुढे हर्निया आहे, नंतर प्रॉस्टेटचे प्रॉब्लेम आहेत, असे अनेक प्रॉब्लेम. पोट सुटल्यामुळे पुन्हा पाठीवर भार येतो म्हणून पाठीच्या मणक्याचे विकार, असे अनेकसे प्रॉब्लेम आपल्याला यायला लागतात. म्हणून मग पन्नास ते साठ या वयामध्ये आपल्याला, आपण चाळीस ते पन्नासमध्ये दिनचर्येवर नियंत्रण आणलंय, मग आता दिनचर्यामध्ये आपल्या व्यवस्थित शारीरिक मेहनत ही केलीच पाहिजे. मग त्याच्यासाठी योगासनं the best आहे. आता याच्यापुढे खूप काही खेळायला गेलं पाहिजे, खूप हे केलं पाहिजे, करत असाल तर फारच उत्तम आहे, पण नाहीतर मग स्विमिंग आहे, सायकलिंग आहे, चालणं चालणं थोडंफार, पण चालणं टाळू नये, पण चालणं हा काही व्यायाम नाही होऊ शकत पूर्णपणे. त्यामुळे काही व्यायाम, काही योगासनं फारच उत्तम आहेत.
बौद्धिक पण ॲक्टिव्हिटी झाली पाहिजे. त्याच्यासाठी स्वाध्याय हा खूप महत्त्वाचा आहे. आणि एकटेपणा पडू नये, आपण एकटं राहू नये, यासाठी पन्नास ते साठमध्ये जसं जसं आपण हळूहळू निवृत्तीकडे यायला लागतो तसं तसं कुटुंबाचं एकत्रीकरण, कुटुंबाचं सुदृढीकरण. पण म्हणजे कुटुंबाचं एकत्रीकरण म्हणजे हॉटेलमध्ये जाऊन जेवणं हे नव्हे. हे जे सध्या कॉमनली दिसतं की कुटुंबाचं एकत्रीकरण म्हणजे काय, तर हॉटेलमध्ये डिनरला जायचं, ते नाही, ते तर अगदीच. तर कुटुंबाचं काही चांगल्या निमित्ताने, काही चांगल्या गोष्टींसाठी, काही चांगल्या ज्याच्यामध्ये काही चांगला उद्देश घेता येईल अशा तऱ्हेने एकत्रीकरण हे करता येईल. मग हे सगळे प्रयत्न आपल्याला करता येईल. समान विचारांचे किंवा समान विषयांचं जे काही कार्य आहे असं काही कार्य आपल्याला समाजात काही उभं करता येईल का, किंवा जे काही छोटं मोठं कार्य करता आहेत त्यांना आपला काही सहभाग आपण आपल्याला देता येईल का आपल्या दिवसाच्या वेळामधला. त्यांनी काय होतं, थोडंसं तुम्ही एंगेज राहिलात, थोडेसे तुम्ही बिझी राहिलात, चार लोकांच्या बरोबर राहिलात तर आपोआपच आपली व्यक्तिगत सुधारणा होते आणि आपल्यालाही खूप आनंद देऊन जातं. त्यामुळे काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह काम, सामाजिक कार्य, काही कन्स्ट्रक्टिव्ह काम छोटं छोटं असू दे, छोटासा ग्रुप असू दे, भले तुम्हीच तुमचा एक ग्रुप आवडीने निर्माण करू शकता आणि रेग्युलर नियमाने बाबा महिन्यातनं एकदा, पंधरा दिवसातनं एकदा, आठ दिवसातनं एकदा तुम्ही भेटू शकता, पण त्याचा उद्देश चांगला असायला पाहिजे. तर काही कला आहे, काही संगीत आहे, काही नाट्य आहे, काही चांगली समाजाच्या वृत्तींच्या मध्ये सुधारणा आहे, काही कुटुंबाचं एकत्रीकरण आहे, समाजाचं एकत्रीकरण आहे, अशा काही चांगल्या गोष्टींसाठी हां आपल्याला हा वेळ घालवता येईल. तर अशा तऱ्हेने आपण हे सगळे कृतीवर आपण मह महत्त्व देऊया. त्याच्याबरोबरच या कृतीमध्ये एक आहाराचं महत्त्वाचं आहे. आपण पाहिलं की मागच्या वेळेला आपण म्हटलं की आहाराचं नियोजन केलं पाहिजे, की दिवसाचा आहार फक्त दोन वेळेलाच आणि तोही सूर्य असतानाच आहार घेतला पाहिजे. सो आहाराचं निवन नियंत्रण आता पन्नास ते साठ या वयामध्ये दोनच मेन मील्स घ्यायचे आहेत काही झालं तर, आणि दुसरं संध्याकाळचं जेवण हे नेहमी संध्याकाळी लवकरच व्हायला पाहिजे, सहा ते सात या वेळात, आणि दोनच मील्स घ्यायचे आहेत. काय मध्ये काही प्यायला तर जरा बाबा चहा आहे, दूध आहे, कॉफी आहे, रस आहे, सरबत आहे, सूप आहे, ती गोष्ट वेगळी, पण दोनच मील, मेन मील्स ही दोनच घ्यायची आहेत आणि संध्याकाळचं जेवण हे हलकं घ्यायचं आहे. तर हे पन्नास ते साठ या वयामध्ये. आणि औषधं असतील तर त्या औषधांपासून मुक्तता कशी होईल याचा मात्र आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आणि त्यासाठी खूप वेळेला ही जी निसर्गोपचार केंद्र आहेत किंवा वेलनेस सेंटर आहेत ही तुम्हाला मदत करू शकतात. तर शरीराचं शुद्धीकरण करून घेण्याचा प्रोग्राम किंवा prevention is better than cure म्हणून प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जिथे जिथे मिळतील, जिथे जिथे शरीर शुद्धीकरणाचं डिटॉक्सिफिकेशनचे प्रोग्राम चालू असतील तिथे आपण एक तीन महिन्यातनं रेग्युलरली गेलं पाहिजे. त्यामुळे तुमचं शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होईल, शरीर शुद्धीकरण होईल, पुन्हा एकदा आहाराच्या नियोजनावर नियोजनाचं महत्त्व मनावर ठसेल.
आणि एक प्रकारचं रिलॅक्सेशन होईल. तर अशा तऱ्हेने पन्नास ते साठ या वयामध्ये इकडे तिकडे जास्त फिरायला न जाता तीन एक दोन दिवसाचं का होईना पण डिटॉक्सिफिकेशन प्रोग्राम किंवा शरीर शुद्धीकरण किंवा निसर्गोपचार किंवा अशा काही ठिकाणांना आपली रेग्युलर भेट देणं हे मेडिकल चेकअप करण्यापेक्षा सुद्धा अधिक महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. तर मला असं वाटतं की या वयामध्ये आपण मस्त ही तयारी केली तर या तयारीबरोबर आपण वृद्धापकाळामध्ये आपला प्रवेश होतो आणि त्या प्रवेशाबरोबर आपण आणखी पुढे कसं जायचं हे पुढच्या एपिसोडमध्ये बघूया की साठ ते सत्तर या वयामध्ये औषधांशिवाय आणि असाध्य रोग आपल्याला होऊ नयेत आणि आपल्याला हॉस्पिटलायझेशन लागू नये आणि अजूनही लागत असेल तर त्यापासून आपली सुटका कशी होईल हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूया. धन्यवाद.